नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला ऋणानुबंधाच्या गाठी यातील एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तो आपला काळ विसरून कसा चालेल. एक भारलेला आपल्या जीवनातला काळ होता, तुमच्या आणि माझ्या, जेव्हा रेडिओ हा घरातील सर्वांचं एकमेव करमणुकीचं साधन होता. तेव्हा भल्या पहाटे उठून घरातल्या माऊलीनं घराचं अंगण झाडून घेतलेलं असायचं आणि हे अंगण कधीकधी थेट रस्त्यापर्यंत खेटलेलं असायचं. त्यामुळं अख्खा रस्ता भल्या पहाटेच लख्ख आणि स्वच्छ झालेला असायचा. झाडून झालं की त्यावर बादलीभर पाण्याचा मस्त सडा टाकून झालेला असायचा. सडा समार्जन झालं की पांढऱ्या शुभ्र रांगोळीचं स्वस्तिक घराच्या उंबरट्यावर अवतीर्ण व्हायचं. अंगणात एखादी सुबक ठिपक्याची रांगोळी चितारली जायची. अंगण झाडून झालं की घरातली लहानगी चिमुरडी जागी केली की या सर्वांचं आवरून होईपर्यंत देवघरातील समईच्या मंद वाती तेवलेल्या असायच्या. गाभाऱ्यातील निरांजनाचा पिवळसर प्रकाश देवदेवतांच्या तसबिरीवरून असा तरळून जायचा. अंगणातल्या तुळशीला पितळी तांब्यातून पाणी वाहिलं जायचं. पूर्वीच्या देवाला डोळे झाकून हात जोडून नमन व्हायचं. मग माझघरात स्टोवचा बर्नर भडकवून पेटलेला असला की त्याचा भरमभर असा आवाज लक्ष वेधून घ्यायचा आणि त्यावर चढवलेल्या पातेल्याचा चरचर असा आवाज आणि चहाचा दरवळणारा गंध एकच तलफ जागवत असायचा. हे सर्व होत असताना रेडिओ सुरू असायचा आणि त्यावर आधी आकाशवाणीचं संगीत लागायचं. मग वंदे मातरम, मग सकाळच्या सभेचं निवेदन, शेतकऱ्यांसाठी आजचं हवामान आणि एखाद्या पिकाची कीड याविषयीची माहिती ऐकताना दात स्वच्छ घासण्याची उबळ आपोआप दाटून यायची. आणि मग इतक्यात तो वाफाळलेला चहा समोर यायचा. बाहेर रस्त्यावर झुंजूमुंजू होऊ लागायचं आणि पूर्वाईचे लाल रंग मेघातून थेट वसुंधरेवर असे अवतरलेले असायचे. बाहेर एखादं दुसरं वाहनाच्या हॉर्नचा आवाज यायचा आणि सुरुवात झालेलीच असायची. बाकी सायकलची कारिंग असा करकरणारा तो आवाज करत वाजणारी घंटी मध्ये ऐकायला भारी वाटायची. दूधवाल्याची ओरडणं, लांबून ऐकू येणाऱ्या पेपरवाल्या मुलाचा पेपर अशा झोपाळू हाका वातावरणामध्ये आणखी रंग चढवायचे. कुणाच्या तरी घरी वाजणारी कुकरची शिटी, मस्त शिजलेल्या वरण भाताचा वास सगळीच पोटात कावळे जागे होऊन जायचे. आणि कुठून तरी शाळेत जाणाऱ्या मुलांची गाराणी आणि रडगाणी कानावर ऐकू येत असायची. दुसऱ्या कुणाच्या घरी आकाशवाणीच्या ऐवजी रेडिओ सिलोनवरून मस्त गाण्यांची मैफल सुरू असायची.
बाहेर झाडाझाडातून कावळ्यांच्या शाळा अशा भरलेल्या असायच्या. अंगणातल्या पारिजातकावर चिमण्यांची उठबस सुरू असायची आणि असं सगळं भारलेलं वातावरण असताना रेडिओवर भावगीतं सुरू असायची आणि त्यात ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी हे गीत ऐकलं की आयुष्य सार्थकी झाल्यासारखं वाटायचं. अशी अप्रतिम एकापेक्षा एक सरस गीतं रेडिओवरून सादर व्हायची आणि भावगीतं संपून तिथं मग बाजारभाव सुरू व्हायचा. सुधा नरवणे यांच्या आवाजातील आकाशवाणी पुणे हा रोजच्या सवयीचा आवाज देखील हवा हवासा वाटायचा. गरजा कमी आणि सुखाच्या कल्पना मोजक्याच असायच्या, पण आनंददायी अशा असणाऱ्या त्या काळात सुखाचं परिमाण संपत्तीत मोजलं जात नसायचं. माणुसकीची महती असणाऱ्या त्या सुवर्ण काळामध्ये मोबाईल, टी व्ही सगळं काही असं नव्हतं. फार सुखासमाधानाची बाब होती आणि तेव्हा माणसं सकाळीच एकमेकांची विचारपूस करायची, सुखदुःखात सामील व्हायची आणि आपसातल्या नात्यामध्ये कालखंड भावगीतांचा सुवर्णकाळातल्या चंदेरी अक्षरांचा अवीट गोडींच्या प्रेमाच्या नात्याचे पदर हळूहळू उलगडून दाखवणारं काव्य म्हणजे ऋणानुबंधाच्या गाठी. अशी हे आपसातल्या नात्यांची उलगडा करणारी गीतांची माळ सुरू व्हायची.